तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, गणपती बाप्पा मोरया. तर तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुमच्या भावाच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे SHREEYUG. तर आपण आज जातोय आरेवारे बीचला. तर असंच म्हटलं फिरायला मगाशी गेलेलो रत्नागिरीत झालेल्या बैलझुंज पाटीलवाडीत झालेलं ते बघायला गेलेलो. अं, ते संपले. आता म्हटलं करायचं काय, तर म्हटलं जाऊया जरा आरेवारेच जाऊया. तर आपल्यासोबत आहे पप्पू. ए पप्पू, हाय कर रे. हाय. आता व्यवस्थित आहे करतोय. गेल्या वेळी तो एकदम गाडीचा आवाज खूप होता, तो गेल्या वेळी एकदम रोगाटल्यासारखा करत होता. तर हे लोकेशन तुम्ही ओळखतच असाल, काळबादेवी ब्लॉग केलेला माहिती आहे काय, तेव्हा जो इंट्रो घेतलेला ना पहिल्यांदा स्टार्टिंगला, तो इकडनंच घेतलेला आपण. तर ठीक आहे, तर भेटू आता डायरेक्ट लोकेशनला, कारण आदलंमधलं तुम्हाला माहिती आहे. गेल्या वेळी ब्लॉगला दाखवलेलं साखरतळचं बीच वगैरे, म्हणजे साखरतळचं पूल, काळबादेवी वगैरे सगळं दाखवलेलं. आता थेट जाऊया अरे अरे, तसं भेटू तिकडेच डायरेक्ट. चला पप्पू, बघ की नाही. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आता रत्नागिरीतलं नावाजलेलं ठिकाण आरेवारे बीच. तर आपण इकडनं चौपाटीवरून आता जरा जातोय. आज खूप गर्दी आहे, संडे आहे त्यामुळे.
तोच चांगला होता जोराने.
तर तुम्ही समजूच शकता ती नावाजलेलं आहे ते हे आरेवारे बीच. समुद्रावर पण जाऊया. समुद्रावर तर खूप पब्लिक आहे, खूप म्हणजे सहल वगैरे आलेले आहेत. सीझनच चालू आहे सहलीचा. तर तुम्हाला दाखवतो आता सुरुची म्हणे दिसतोय. अरे मी नीट चांगलं दिसतोय काय, एवढे छाव्या दिसतोय ना मी.
जरा अडकळतोय, अजून सवय नाही ना व्यवस्थित बोलायची, त्यामुळे अडकळतोय. ठीक आहे, समजून घ्या. तर दाखवतो तुम्हाला बीच. इथे ते रोपवे म्हणतात ना आपला, काय तो पोरान म्हणजे माणसांना इकडनं तिकडनं त्या रोपवरून ढकलतात, काहीतरी म्हणतात त्याला, मला आठवत नाही.
मैंने तो नहीं लिया उससे, मैंने तो ऐसी।
पप्पू याला काय म्हणतात रे, त्याला पण जो आठवत नाही, काहीतरी म्हणतात ते पण आहे इथे. तर या कधी आलात ना रत्नागिरीत तर न विसरता या इथे, अरे प्लेस फिरायला आहे. तर मित्रांनो आतमध्ये चौपाटीवरून फिरायच्या जागी कॅन्सल केलेलं आहे आम्ही, आता डायरेक्ट आलेलो आहे बीचवर. मतलब बीचवर जरा बघू, फिरू जरा बीचवरती पण. पप्पू जो काय ऐके ना, पप्पू जातोय पुढं पुढं, कसा दिसतो आणि कसा नाही काय कळेना मला. फोन पण वन साईड आहे, कॅमेरा दुसऱ्या साईडला पकडला आहे, फोन दुसऱ्या साईडला आहे. हे बघू शकता, हे बघा दाखवतो तुम्हाला कशी माणसं येत आहेत. हे पण आहे आपल्या आरेवारे बीचला. चलो सावकाश सावकाश चला. तर मित्रांनो आलेलो आहे बीचवर, ते तुम्हाला माहितीच आहे. पण बीचवर आल्यावर आहे ना आम्हाला स नॉर्मल सवय आहे, आम्ही रत्नागिरीकरांना सवय आहे, कारण बीचच जवळ आहे, त्यामुळे आम्हाला काय एवढं वाटत नाही समुद्राचं. भारी वाटतं, आम्ही शांतपणा घेण्यासाठी जातो, बीचवर येतो. आणि बाहेरनं लोक येतात ती म्हणजे त्यांना एवढे अट्रॅक्ट होतात ना, काय विचारून सोय नाही, पण भारी वाटतं. म्हणजे आपण पण जरी दुसरीकडे गेलो कुठे दुसऱ्या ठिकाणी तर आपल्याला पण कसं वाटतं, त्यांना त्या ठिकाणी काय वाटत नाही. तसंच त्यांचं आहे, त्यांना इकडे आल्यावर जरा भारी वाटतं, समुद्र जास्त बघत नाही, त्यांना खूप भारी वाटतं. तर आला नसाल कधी आरेवारे बीचला तर नक्की व्हिजिट करा. लोकेशन मी तुम्हाला टाकून ठेवतो डिस्क्रिप्शनमध्ये, ते बघा. आणि मी आम्ही आता आलो डायरेक्ट रत्नागिरीतून गणपतीपुळे रोड मार्गे, गणपतीपुळेवरून आलो तर रत्नागिरीतून आलो मधल्या रोडने, असं वाया मार्गे नाही आलेलो आहे, हातखंबा वगैरे ते सगळं करून नाही आलेलो आहे. पण मित्रांनो एक तुम्हाला सांगतो, जर इकडे आलात ना तर तुम्ही भुलून जाल की सगळे आहे, पण पाण्याशी आहे ना, पाण्याशी मस्करी करताना किंवा मस्ती करताना एक जपून एक लिमिटेड एरियामध्ये करा.
कारण जेवढं पाणी चांगलं आहे त्याच्यापेक्षा जास्त वाईट पण असतं. त्यामुळे आपल्याला काय अनुभव नसतो जास्त पाण्याचा, कुठं काय असेल कुठे काय नसेल. तर आलात तर जपून एक लिमिटेड एरियामध्ये, कारण आपल्याला माहितीच नाही पाणी कुठे खोल आहे आणि कुठे काय आहे. त्यामुळे जरा व्यवस्थित बाहेर आल्यात फिरायला एन्जॉय म्हणून आलेला आहेत, काय रिस्कीपणा करू नका, एवढंच सांगेन. मित्रांनो, गेल्या वेळी जसा स्कॅम झालेला तसा स्कॅम झाला परत. प्रज्वलला काय बोलता येईना. जो आधी म्हणजे ब्लॉग सुरू व्हायच्या आधी काय हे बोलीन ते बोलीन जो, आणि सुरू झाला की भावा मला काय बोलता येत नाही रे, कॅमेरा बघत पण नाही तो कॅमेऱ्यात साधा. <laughs> एवढा त्याचा विषय खोल झालेला आहे. विषय खोल पृथ्वी गोल. चला आम्ही पण जरा आता समुद्राचा आनंद घेतो आणि दाखवतो तुम्हाला सुरुचीची बने. चला
बीच इथंच आहे,
मित्रांनो, कसे दिसतं कसे नाही काय माहिती नाही. तुमच्यासाठी एक मेसेज देईन मी की असं समुद्रकिनारी फिरायला आला सुरुचीच्या वना सुरूच्या वनांमध्ये काही पर्यटकांना उत्साह असतो काहीतरी इथे जेवण बनवून खाऊया किंवा अन्य काहीतरी, रात्रीचे आले तर शेकोटी वगैरे करूया. तर एकच सांगेन की काय तुम्ही कराल, जेवण कराल किंवा शेकोटी कराल, तुम्ही जाताना ते निखारे विजलेत की नाहीत हे नक्की चेक करा. कारण अशीच एक गो गोष्ट काळबादेवी बीचच्या इथे झालेली. कोण शेकोटी करून गेलेला की काय काही माहिती नाही. रात्रीच्या सुमारास तिथे आग लागली त्या निखाऱ्यांमुळे आणि एवढी आग झाली की खूप म्हणजे खूप फाय विकेट्सवाले बोलवायला लागले शेवटी बुजवायला, तरीसुद्धा बुजत नव्हती ती आग. तर एकच दक्षता बाळगा जर कधी असे काही निखारे वगैरे असतील, कारण हे आता गवत सुकलेलं आहे, पावसाळा नाही आहे हा, गवत सुकलेलं आहे बऱ्यापैकी, आग पटकन अशी धरते आणि वाऱ्यावर खूपच. तर एवढंच सांगणं आहे. तर तुम्हाला दाखवता दाखवता लय फिरतोय आणि दम पण खूप लागतोय. मला आतून जरा समुद्र दाखवतो.
भावाची आपल्या नेहमीप्रमाणे सुरुवात झालेली आहे, डायरेक्ट पोस्ट देऊन फोटो काढ. हा कधी सुधारणार का काय समजेना, नुसता फोटो काढ, नुसते फोटो काढ. चला काढू आता त्याचे फोटो आणि चला मग. तर आलेला आहे आता व्लॉगचा शेवटचा टप्पा, व्हिडिओचा शेवटचा टप्पा, अंतिम अवतार कसा आलाय काय माहीत नाही. फोटो शूट जास्त काही केलेलं नाही, लवकर घरी जायचं आहे, हे एकमेव कारण आहे ह्या मागचं. तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कशासाठी ते बोललोच नाही. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला जोडून राहा. कोण नवीन आला असेल तर लवकरात लवकर ते सबस्क्राईब बटन दाबा. च्या आईच्या गावात जो काय फेकेल ते फेकून मारा. हा बघ जो काठी घेऊन मारतोय, ती काठी जरी असली काय वाहन बिन काय असेल ते फेकून मारा आणि आपल्या चॅनलला जोडून राहा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत येतच राहतील. तर भेटू आता डायरेक्ट पुढच्या व्लॉगमध्ये. चला बाय बाय.